आपल्या बरोबर या ठिकाणी अ, अ, वाघापूरचे अ, नागरिक मतदार राजा आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी कुठल्या पक्षाची हवा आहे?
काय मला नाही सांगता येत एवढं.
पण बरं, को- ज्योतिताई झेंड्यांना ओळखता का?
नाही नाही.
नाही. अ, बाळासाहेब अ, मगर?
नाही.
ओके, मतदान तिथेच आहे ना तुमचं?
मतदान आहे इथं.
अच्छा, अ, अमित झेंड्यांना ओळखता का?
नाही नाही.
अच्छा, म्हणजे अ, सर्व पक्षांचा अ, कल सम संमिश्र कल आहे इथं.
नाही सांगता येत नाही.
बरं, ओके, तुम्हाला सांगता येणार नाही. चला, आपल्या बरोबर दुसरे आहेत. अ, काका नमस्कार, तुम्हाला बोलायचे का?
बोल की काय त्याला बोलायला.
हा, ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
आता वाटायचं आम्हाला त्यातलं काय कळत, पण एक की जो माणूस येईल तो आपला म्हणून नाही चालायचं, खरा कार्यकर्ता असेल त्यालाच मत द्यावा असं माझं मत आहे.
हा. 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 अच्छा, अ, तुमच्या अ, तुमच्या गावामध्ये वाघापूरमध्ये काय वेगवेगळे विकास कामं झाली, कुणाच्या माध्यमातून झाली असं तुम्हाला वाटतंय?
जो कार्यकर ते काय अं, नाही सांगता यायचं, पण सरपंचाने काम आता नाही केलं.
अच्छा, विजय शिव विजय बापू शिवतारे यांना ओळखता का तुम्ही आमदारांना?
सगळ्यांना ओळखते ना काय त्याला,
सगळ्यांना ओळखताय.
ओळखायचं नाही.
सगळ्यांना ओळखतं, ओळखायला काय, सगळेच आपले आहेत.
बर, काय वाटतं तुम्हाला बाबा, हे जर तुमच्या गावामध्ये पिण्याचं पाणी, ड्रेनेज लाईन, रस्ते, काम, काय अडचणी, समस्या?
काय वाटायचं आता? हा? अडचणी असतातच, करतात ना, घेतात करून घेतात, गावकरी घेतात करून,
सर्व पक्ष उमेदवार आहेत, भारतीय भारतीय जनता पार्टी, शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी आहे.
गाव पातळीवर सरपंच करून घेतातच का? शिवसेना आहे, भाजप आहे, सगळे सगळे आहेत. राष्ट्रवादी आहे.
काय वाटतं ही राजकीय परिस्थिती आता सध्याला महाराष्ट्र?
काय राष्ट्रवादीचं ऐकता काय त्यांचं? सगळे असेच आहेत. इकडे निवडून आले की गेले तिकडं, इकडे खालच्यांचं काय हे मरण आहे आमचं.
बर, हे वरचे नेते लबाड आहेत.
लबाड नाही ते काय, लबाडचं बाप आहेत काय?
बर बर
आपली आपली कोण किंमत करते?
बरोबर बरोबर
गोरगरिबांचं काय आहे, शेतकऱ्यांचं सध्या सांगा ना तुम्ही, कशामध्ये काय आहे?
बरोबर.
आज सगळी डुकरांनी यांनी सगळी पिकं ठेवलेत का? चला तुम्हाला रानात धावतो.
रानडुकरांनी तुमचं शेती.
रानडुकरांनी, हरणांनी यांनी सगळ्यांनी आज काही ठेवलं नाही.
अच्छा, हा हा हा
काय सरकार सत्तेवर असून काय उपयोग आहे?
आणि अ, इथं अ, विजयबापू शिवतारेंचं काम आहे का तुमच्या इथे?
आज ते काम राहतातच, आता निवडून आल्यानंतर प्रत्येकाची कामं राहतातच की.
पण या या- ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांचा एक प्रॉब्लेम आहे की तुमच्या इथं रानडुकरांनी तुमचं
चित्राबांचे लय चित्राबांनी सगळे नुकसान केलं तर वन विभागाला तर सांगणारे सांगताना आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला काय सांगणार आहे?
वन वन विभागाला तुम्ही सांगितलंय का?
आम्ही कुठपर्यंत जाणार आहे?
बरोबर बरोबर.
आम्ही मतदानापुरतं आहे आता काय.
मतदान बी विचार करून करा.
आता ते तर राहणारच आहे की हो, ते तर ज्याच्या त्याच्या मनातच आहे, ते करणारच आहे.
बर, बर. त्यामुळे तुमच्या गावामध्ये संमिश्र प- प्रतिसाद राहील.
हा, बरोबर.
सर्वच राजकीय पक्ष आहेत, एनसीपी आहे, बीजेपी आहे, शिवसेना आहे. फक्त ह्या पक्षांनी, याच्या नेत्यांनी जागेवर राहिलं पाहिजे. अशा बेडूक उड्या मारल्या नाही पाहिजे असं तुम्ही म्हणता.
हा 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 जागेवर राहिलं पाहिजे.
बेडकागद उड्या मारून फुगून परत तलावात उडी मारायची,
आहे का नाही? मग निवडून यायचं आणि जायचं दुसरीकडे, इकडे आपापलं सगळ्यांनी करायचं, असंच आहे.
आपलं पोट भरायचं. काका धन्यवाद, काका धन्यवाद.
चालेल.
अ, या ठिकाणी वाघापूरच्या आपल्या अ, मतदार भगिनी आहेत. अ, नमस्कार. अ, काय विधान आपलं पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत, वेगवेगळे उमेदवार तुमच्या दरवाज्यात आले असतील, आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान करा, आम्हाला मतदान.
हा बोला.
तुम्हाला काय वाटतं?
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोण अ, काय कुणाची हवा, काय शिवसेनेची हवा, पंजाची हवा, राष्ट्रवादीची हवा, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही गृहिणी आहात, तुमचा म- लाडक्या बहिणीचा हप्ता येतो?
हो, येतो की.
किती हप्ते आले
अ, सगळे आलेत.
तरी?
तरी असते दहा पंधरा असतील.
पंधरा म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे अं, दीड म्हणजे अं, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे अं, तीस एक हजार रुपये आले.
नाही, दीडनीच येतोय, तीननी नाही येत. हम्म. हो.
काहीतरी घरच्याला, कुटुंबाला, प्रपंचाला मदत लागली. विजय शिवतारेंचं काम कसं वाटतं?
हो, लागले. हो, चांगले की.
अच्छा, ज्योती झे- झेंडे जे आहेत शिवसेनेचे उमेदवार, निवडून येतील का?
हो हो, येतील की.
अच्छा, आणि दुसरे दुसरे जे उमेदवार आहेत बाळासाहेब मगर, कसे वाटतात?
हा. आहेत की चांगले.
अच्छा, एनसीपीच्या बाबतीत काय मत आहे तुमचं? सांगायचं तुम- तुम्हाला काय वाटतं की बाबा तुम्ही कोण निवडून येऊ शकतो? शिवसेना, राष्ट्रवादी, बीजेपी, काय वाटतं तुम्हाला?
आता काही सांगता येत नाही.
बरं बरं बरं. काय करता तुम्ही? गृहिणी?
हो, गृहिणीचे शेतात जाते, त्याच्यामुळे एवढं नाही ना.
अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक ठीक, ओके, धन्यवाद धन्यवाद.
हा. हो.